नमस्कार मंडळी, रामराम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. वाजत गाजत निघाली पालखी कात्यायनी देवीकडे, म्हणजेच देवी अंबाबाईचीच बहीण. श्रावण महिन्यातच तिसऱ्या मंगळवारनंतर म्हणजे तब्बल 3 वर्षांनी अंबाबाई तिच्या बहिणीकडे म्हणजे कात्यायनी देवीकडे जाते. तिला आणण्यासाठी ही पालखी कात्यायनी देवीकडे नेली जाते. जाताना जेवढी पालखी हलकी लागते, येताना तेवढी जड लागते. म्हणजेच देवी आली म्हणून गावात गोडधोडीचा नैवेद्य दाखवला जातो संध्याकाळी. लागून या पाया विनवतो तुम्हाला, करी टाळी बोला मुखी नाम, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. जय जय राम कृष्ण हरी. श्री ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह हसुर दुमाला. हा सोहळा श्रावण वैद्य पंचमी शुक्रवार दिनांक 23/8/2024 ते श्रावण वैद्य द्वादशी शुक्रवार 30/8/2024 अखेर आयोजित केला आहे. सदर सोहळ्यामध्ये सामुदायिक ज्ञानेश्वरी पारायण, हरिपाठ, प्रवचन, कीर्तन, हरिजागर व काकडा इत्यादी कार्यक्रम आयोजित केले आहेत. या अखंड हरिनाम सप्ताहामुळे अगणित पुण्यप्राप्ती होते, भक्ती परमार्थाचा प्रचार होतो, जीवनातील मानसिक आनंद मिळतो. सोहळा सुरू करायच्या अगोदर अभिषेक हा क्षीरसागर यांच्याकडून घातला जातो. पूर्वीपासून अभिषेक हा त्यांच्याकडूनच घातला जातो. थोर संतांच्या मार्गदर्शनातून योग, ज्ञान, सुसंस्कार, सुसंग, सुविचार मिळावेत यासाठी सर्व भाविक भक्तांनी एकत्र यावे आणि भक्तिप्रेमाचा आनंद लुटावा. पहाटे 4 ते 5:30 काकड आरती अभिषेक, सकाळी 9 ते 11 सामुदायिक ज्ञानेश्वरी पारायण, सायंकाळी 4 ते 5 हरिपाठ, सायंकाळी 6:30 ते 7:30 प्रवचन आणि संध्याकाळी 9 ते 11 हरिकीर्तन व रात्री 11 ते 4 हरिजागर. तरी भाविकांनी याचा लाभ घ्यावा. श्री ज्ञानेश्वरी पारायण सोहळाची माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर व्हिडिओ पॉज करून बघू शकता पत्रिकेमध्ये. आज दिनांक 23/8/2024. पालखी सकाळी 7 वाजता तरी हसूरमधनं कात्यायनीला निघाली होती बघा. बरोबर 6 वाजता गावामध्ये आली. त्यामध्ये कौतुकास्पद म्हणजे तरुण मुलांचा जास्त समावेश होता, कारण हसूरमधनं पालखी कात्यायनी देवीला जायचं म्हटल्यावर जवळजवळ 50 ते 60-70 किलोमीटरचं अंतर आहे. ग्रामस्थांनी पूर्ण केलं आणि थांबलं. श्रावण महिन्यात तिसऱ्या मंगळवारी ही पालखी काळांबा देवीला जाते आणि काळांबा देवीहून अंबाबाईला खाली गावामध्ये आणलं जातं. काळांबाला ही दरवर्षी पालखी अंबाबाईला आणलं जातं, परंतु कात्यायनी देवीला दर 3 वर्षांनी कात्यायनीवरून अंबाबाईला आणलं जातं, असं आम्हाला पूर्वीपासून सांगितलं गेलं. अंबाबाई आपल्या गावी येणार म्हणल्यावर मन किती प्रसन्न होते बघा की. अंबाबाई आपल्या कात्यायनी बहिणीकडे गेलेले असते, ते आणायचे असते, असा सोहळा असतो हा. जाताना पालखी चालवत नेतात, तशी येताना पण चालवत आणतात. जवळजवळ 30 ते 40-50 किलोमीटर अंतर.
चालायला लागतं सगळ्यांना. भाविक तेवढं चालतात. मदतीसाठी एक पाठीमागे ट्रॅक्टरसुद्धा असतो. ते आमचे पांडुदा बघा. देवस्थान कमिटीला यांची खूप मदत होते. असं आमच्या अंबाबाई देवी, कात्यायनी देवी आणि काळांबा देवी असं बहिणी बहिणीचे नातं आहे बघा. देवांची ही लीला आपण जुन्या रूढी परंपरा यांच्यातून शिकावी लागते आणि आपण शिकून पुढल्या पिढीला शिकवायला पाहिजे. अंबाबाई देवी गावी आल्यामुळे गोडधोड नैवेद्य दाखविला जातो. अंबाबाईला कसं सजवलं बघा की. एवढी मोठी पूजा सौरभ गुरव, आमच्या गावातले प्रसिद्ध गुरव यांनी केली आहे बघा. मी तर सौरभ गुरव यांचे कौतुकच केले, कारण साक्षात अंबाबाईचं दर्शन घडलं असं मला वाटलं. मग मित्रांनो, कशी वाटली कात्यायनी देवी पालखी सोहळा आणि ज्ञानेश्वरी पारायण सोहळा नक्की सांगा कॉमेंट बॉक्समध्ये. अंबाबाईच्या नावानं चांग भलं.